नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में. अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम. आइए देखते हैं आज की खास खबर.
गावातील शेतमजुरांचा सत्कार, उत्कर्ष ज्ञानविकास बहुउद्देशीय संस्थेचा उपक्रम. ग्रामीण भागात घरोघरी शिक्षणाची गंगा घेऊन जाण्याचा संकल्प करणाऱ्या उत्कर्ष ज्ञानविकास बहुउद्देशीय संस्था नागपूरतर्फे नागलवाडी येथे सुरू असलेल्या उत्तम किड्स कॉन्व्हेंटच्या संयुक्त विद्यमाने महिला शेतमजुरांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे गावातील मजुरांना कोणी मान सन्मान देत नाही, मात्र संस्थेचे अध्यक्ष जनार्दन भगत यांनी हा सत्कार घडवून आणला. कार्यक्रमाला उपस्थित संस्थेचे अध्यक्ष जयू भगत होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नागलवाडीचे माजी सरपंच नानाभाऊ लापकाडे होते. संचालन उत्तम किड्स कॉन्व्हेंटच्या मुख्याध्यापिका रजनी बगडे यांनी केले. संस्थेमार्फत सौ कोमलराजा सयाम, प्रभाबाई गुजरकर, कुसुमबाई कनेरे, आशाबाई बोपचे व मीराबाई मनेकर यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला मनोजभाऊ नडे, कृष्णा हुकरे, महादेव मादाळे, शैलेश बडाई, कुवरलाजी मारुती आडे, कल्पना मेश्राम, वंदना मोगरकर, मनीषा कोटरंगे, संदीप सहारे, राहुल कोटरंगे, अलका राऊत, महेश भोंबले व पंकज ताजने, सौ मनीषा देशमुख, गीता भलावीसह मोठ्या संख्येने गावातील नागरिक उपस्थित होते. WH news bureau report, Nagpur.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं. लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.